नवीन एका व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी संध्या. आमच्या इथे आज पित्राचं जेवण आहे म्हणून नेहमीपेक्षा लवकरच सकाळची सुरुवात झाली. सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर दारामध्ये रांगोळ काढून घेतली. घरामध्ये चौरंग व्यवस्थित मांडून घेतला. त्यावरती एक नवीन ब्लाऊज पीस अंथरला आणि आईची फोटो ठेवली. थोडे फळं ठेवले वरती, बाजूला रांगोळी काढून घेतली. देवासमोर दिवा लावून घेतला आणि मग नाश्त्याच्या तयारीला लागले. यांच्यासाठी उपमा बनवला होता आणि आदित्यसाठी पोहे बनवले होते. हे सगळे उठले नव्हते त्याआधी भात बनवून ठेवला होता, कारण पूजा आमच्या इथे लवकर बाराच्या आतच होते म्हणून स्वयंपाकाला सकाळी सुरुवात केली. नाश्ता बनवता बनवता स्वयंपाक सुद्धा इकडंच सुरू केला. बाजूलाच मी डाळ पण शिजवून घेतली होती. हे आदित्यसाठी फिके पोहे बनवत होते, कारण त्याला कांदा वगैरे जास्त आवडत नाही म्हणून कांदा वगैरे टाकला नव्हता आणि ह्यांना आहे तसे पोहे खाऊ वाटत नाहीत म्हणून मग त्यांच्यासाठी उपमा बनवला होता. नाश्ता झाल्यानंतर वरणाला फोडणी टाकून घेतली. स्वयंपाकामध्ये सपक वरण आणि तिखट वरण असतंच. आता आमच्या इथे वडील जे करत होते मी तेच केलं. त्यांच्या इथे आजोबा पूजा करत होते त्यावेळेला कढी वडी, भात वरण, त्यासोबतच दोन तीन भाज्या असायच्या, सोबत खीर पण असायची. मग तोच स्वयंपाक मी बनवला, इथे पण कंटिन्यू केला, कारण सासरी इकडं असताना कधी आमच्या इथे पित्राचं जेवण केलेलं नाही, त्यामुळे मला माहिती नाही की इथे काय बनवतात. तर वडील जे बनवतात तेच मी बनवलं. हे ड्रायफ्रूट स्लायसर आहे, यामध्ये काजू बदाम एवढे छान बारीक होतात ना, तर खीर बनवण्यासाठी मी त्यात बारीक करून घेतले. सोबतच चवळीच्या शेंगा आणि गवारीच्या शेंगा इथे कट करून घेतल्या, त्याला फोडणी टाकून घेणार आहे. वड्या थापून कट करून ठेवल्या होत्या. वरती दह्याची कढी तयार आहे, सोबत भात पण तयार झाला होता. भजे बनवण्यासाठी पीठ सुद्धा मी असं मिक्स करून ठेवलं होतं. त्यासोबतच पॅनमध्ये इकडे तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग टाकून घेतलं, सोबतच लसण पण टाकून घेतला. चिरलेली मिरची टाकली आणि त्यामध्ये गवारीची शेंग टाकून पुन्हा मिक्स करून घेतलं. हिरवी मिरची टाकून शेंगाची भाजी बनवली आणि आता मीठ टाकून गवारीची शेंगा बनवणार होते. सुक्या भाज्या बनवताना शेंगदाण्याचं कूट टाकलं तर त्याला खूप छान चव येते, पण माझ्याकडे झालं काय की नेमकं ऐन वेळेला शेंगदाण्याचं कूट संपलं. मग परत पॅन ठेवला आणि शेंगदाणे भाजून घेतले. त्याला कूट बनवण्यासाठी मग थंड करून घेतलं. तोपर्यंत इकडे भाजी शिजवायला ठेवली. चवळीच्या शेंगा ज्या आहेत त्या झाल्या होत्या, त्याला होतं थोडंसं शेंगदाण्याचं कूट ते टाकून घेतलं. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि लसण टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि त्यानंतर गवारीची शेंग टाकून व्यवस्थित असं हलवून ठेवून दिलं शिजवण्यासाठी. इकडे शेंगदाणे जे आहेत ते थंड झाले होते, त्यानंतर त्याला बारीक करायला घेतलं. मिक्सरला शेंगदाणे व्यवस्थित असे बारीक करून घेतले. शेंगदाण्याचं कूट तयार झालं, व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवून दिलं. पुन्हा भाजीला जे आहे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. भाजी झाल्यानंतर एका वाटीमध्ये काढून ठेवली. आतापर्यंत माझं सगळं जवळपास काम होतच आलं होतं. तर आता माझा स्वयंपाक सगळा होत आलाय. जवळपास काय काय झालंय मी तुम्हाला ते दाखवते. इथे आलू वांग्याची भाजी बनवून तयार होती आणि इकडे दुसरीकडे ज्या भाज्या बनवल्या होत्या त्या काढून ठेवल्या होत्या. पापड पण तळून ठेवले होते. इथे गवारीची शेंगा, यामध्ये आहे वड्या कट करून ठेवल्या होत्या जे की लागतात आमच्या इथे पूजेसाठी. भजे पण तळून ठेवले होते. भात झाला होता. इकडे सपक वरण बनवलं होतं आणि खाली तिखट वरण होतं. सगळ्यात आधी पूजा करायची होती म्हणून मी यातले सगळं काही थोडं थोडं काढून एका प्लेटमध्ये ठेवून घेतलं. खीर जी आहे ती फोडणी टाकून शिजवण्यासाठी ठेवली होती. ती तयार झाल्यानंतर परत ती पण प्लेटमध्ये ठेवून घेतली. इकडे चपात्या पण तयार झाल्या होत्या माझ्या.
आमच्या शेजारी यांच्या चुलत मामी राहतात, त्यांना जेवायला सांगितलं होतं. त्या पण आल्या होत्या आणि आल्यानंतर त्यांनी सगळ्यात आधी पूजा करून घेतली. मी पूजा मांडून सगळे तयार करून ठेवली होती. आमच्या इथे ज्यांना जेवायला बोलवायचं असतं त्यांना एक दिवस आधी हळद कुंकू लावून आमंत्रण द्यायची पद्धत असते. त्याप्रमाणे मी त्यांना हळद कुंकू लावून जेवायला बोलवलं होतं. आईच्या फोटोची पूजा करते वेळेस त्यांनी हळद कुंकू लावून फु फुलं अर्पण केले आणि वंदन करून घेतलं. मी अशा प्रकारे पूजा मांडली होती. त्यामध्ये जेवणाच्या ताटासोबतच फळं वगैरे ठेवले होते आणि आमच्या इथे सुवासीनबाईची पूजा करताना गजरा आणि पान पण ठेवतात. त्या प्रकारे मी पान पण ठेवलं होतं आणि गजरा सुद्धा ठेवला होता. सोबतच एक साडी ठेवली होती, सोबत ब्लाऊज पीस पण होतं. अशा प्रकारे आमच्या इथे पूजा मांडली जाते आणि केली पण जाते. तुमच्या इथे कशा प्रकारे करतात मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. सगळ्यात आधी सुवासीनबाईचा मान असतो म्हणून सगळ्यात आधी त्यांना जेवायला बसवायचं असतं. त्याप्रमाणे मी त्यांना जेवायला बसवलं आणि त्यांना जेवण वाढल्यानंतर मग बाकीच्यांना जेवायला देतात, अशी आमच्या इथे पद्धत असते. त्याप्रमाणे मी त्यांना ताट लावून दिलं आणि मग जेवण करायला त्यांना सांगितलं. एवढे सगळे कामं करताना काहीतरी गोंधळ उडतोच. ताट लावून ठेवल्यानंतर कढी माझी किचनमध्ये विसरली होती, नंतर आणून दिली मी, तुम्हाला पुढे ते दिसेलच.
त्याआधी.
जेवण करण्याच्या आधी एका छोट्या प्लेटमध्ये जे काही वाढलेलं आहे ताटामध्ये त्यातला थोडा थोडा एक एक घास काढून ठेवायची पद्धत असते, ते काढून ठेवलं होतं. मला नंतर लक्षात आलं की कढी वाढायची राहिली होती, म्हणून मग परत किचनमध्ये गेले, जाऊन तिथून पातेलं आणलं कढीचं, त्यांना जेवण्यासाठी कढी वाटीमध्ये दिली. आता राहिलेली दुसरी पूजा जी होती ती यांना करायची होती आणि त्यासाठी ते गच्चीवर गेले होते. गच्चीवर जाऊन कावळ्याला घास वगैरे टाकायचा होता, पाणी वगैरे अर्पण करून आमच्या इथे घास वगैरे टाकतात, पूजा करतात, त्यासाठी ते वरी गच्चीवर गेले होते. ते पूजा करून खाली आल्यानंतर त्यांना पण जेवण करायचं होतं म्हणून त्यांनाच मी प्लेट लावत होते. त्यांना व्यवस्थित प्लेट लावून दिली आणि खाली आल्यानंतर त्यांना ही प्लेट जेवण्यासाठी दिली. तर किचनमध्ये जाऊन प्लेटी आणल्या आणि ते जे स्वयंपाक ठेवला होता त्यात काही कचरा वगैरे जाऊ नये यासाठी मी प्लेटी आणल्या होत्या, त्या झाकून व्यवस्थित असं ठेवून दिले. त्यानंतर मी पण जेवण करून घेतलं आणि सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर गाईला निवद पण दाखवायचा होता, ह्यांनी जाऊन निवद देऊन पूजा करून आले. त्यांच्या खूप जवळचे मित्र आहेत, ते मला बहीण मानतात, तर त्यांची फॅमिली जेवायला येणार होती. त्यांना घरी येण्यासाठी थोडासा वेळ होता, तर ते थोडंसं उशिरा आले. इथे मामींचं जेवण झालं होतं. आता जेवण झाल्यानंतर आमच्या इथे थोडंसं हळदी कुंकू लावून साडी वगैरे देण्याचा प्रोग्राम असतो, तेच करून घेत होते. आईच्या पूजेसाठी जेवढं सामान ठेवलं होतं तेवढं सगळं सामान आम्ही सुवासिनीला देतो. त्यामध्ये किती जेवढं केलं तेवढं कमीच असतं. तर गजरा आणला होता, पान पण आणलं होतं. जेवण झाल्यानंतर सगळ्यात आधी आईच्या फोटोसमोरची साडी ठेवली होती आणि ब्लाऊज पीस ठेवलं होतं, त्याला हळदी कुंकू लावून थोडीशी फुलं टाकून घेतले. म्हणजे आईच्या फोटोला हळद कुंकू लावून घेतला, मला पण हळद कुंकू लावून घेतलं मी आणि नंतर यांच्या मामी आहेत त्यांना सुद्धा हळद कुंकू लावून घेतला. पित्राचं जेवण असेल किंवा मग संक्रांतीची सुवासीन पूजा असो, जेवढं काही केलं तेवढं कमीच असतं. तुमच्या इथे पण अशी पूजा असते का? मला कमेंट्स करून नक्कीच सांगा.
आता ही गजरा आणला होता ते त्यांना दिला मी आणि त्यांना लावता येत नव्हता म्हणून मग मीच त्यांच्या केसांमध्ये लावून दिला. पूजेसाठी पान आणलं होतं, त्यासोबतच यांच्यासाठी पण आणायला सांगितलं होतं, ते यांनी आणलं होतं, तेच मी मध्ये आणायला गेले होते, कारण सगळ्याच गोष्टी एका जागेवर ठेवल्या नव्हत्या. कुठे इकडं सामान होतं तर तिकडं काही सामान अर्धं होतं. ते पान मी यांना आणून दिलं, त्यांनी ते खाल्लं आणि त्यानंतर त्यांना साडी द्यायची होती, त्याआधी मी त्यांचे दर्शन करून घेतलं. आपण ज्यांना जेवू घालतो त्या दिवशी ज्यांच्या नावावर आपण पूजा करतो तीच व्यक्ती आपल्या पुढे बसून जेवण करत आहे असं समजून त्यांना तेवढाच मानपान दिला पाहिजे जेवढा आपण त्या गेलेल्या व्यक्तीला देत होतो. आता आज यांना पण मी माझी सासू समजूनच जेवढा मी त्यांना मान सन्मान देत होते तेवढ्याच सन्मानाने आज जेवू घातलं, तेवढ्याच प्रेमाने त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवून त्यांना जेवू घातला आणि साडी वगैरे देऊन त्यांची ओटी भरून दिली. त्यांनी जेवण केलं याचा अर्थ जे गेलेले व्यक्ती आहे त्यांना ते सगळं पोहोचल्यासारखं होतं. त्या अर्थानेच ही पूजा केली जाते आणि त्याचप्रमाणे मी सुद्धा माझी पूजा करून घेतलेली आहे, माझी पूजा संपन्न झालेली आहे. पूजा केलेले जे ताट आहे ते दुसऱ्या दिवशी गाईला चारले जातात आणि त्या समोरचे जे काही ठेवलेलं आहे फुलं वगैरे ते सगळे जमा करून नदीमध्ये वाहून दिले जातात, जे की मी नंतर काढून ठेवणारच आहे. नंतर मी किचन वगैरे सगळं आवरून घेतलं आणि हे माझं काम झालंच होतं तोपर्यंत मग ह्यांचे जे मित्र आहेत ते घरी आले होते. हे दोघं बाहेर गेले आणि ह्या लहान मुलांची मस्ती चालू झाली. ह्याचा मुलगा पियुष आणि ही आहे गोड सई.
पाहुणे आले तर बसते कडे नाही पती अगो.
नाही नाही बघू दे ना, आई पडल. सई खूपच गोड आहे आणि खूप छान क्यूट आहे. सोबतच पियुष खूप लाजाळू आहे, जास्त बोलत नाही, कमी बोलतो.
दुसरं काय बोलती तू? तू काय बोलती? तू बोल ना.
दिवे दिवे दीपका आणि कुंडल मोती दिवा ठोला देवापाशी उया पडला दुशी शी माझा नमक वापाशी.
हे Very good.
यांना सगळ्यांना जेवायला वाढलं, त्यांनी सगळ्यांनी जेवण वगैरे करून थोडा वेळ आम्ही मस्त बोलत बसलो होतो. हे सगळे आले म्हणून खूप छान वाटलं. खरं तर दिवसभर जे कंटाळा आला होता ते कंटाळा माझा दूर झाला. थोडंसं असं कोणी बोलायला असल्यावर छानच वाटतं. त्यातल्या त्यात हा गोड गोड लेकरं बघायला भेटले. सईला म्हणत होते मी की आमच्या इथे थांबतेस का, तर नाही म्हणत होती. आज पहिल्यांदाच हे घरी आले होते तरीसुद्धा लहान लेकरं म्हटलं की त्यांची पटकन गट्टी जमते, तशी या तिघांची पण मस्त मैत्री झाली आणि तिघं पण खूप छान खेळत होते, मस्त मजा करत होते. माझ्या आदित्यला पण खूप छान वाटलं. सई पण एवढी छान आहे ना, आणि सोबत पियुष पण खूप चांगला आहे. खरं तर हे सगळे आल्यानंतर वेळ कसा गेला तो कळालंच नाही. बोलत बोलत कधी रात्र झाली कळालंच नाही आणि आमच्या गप्पा तरी पण चालूच होत्या. ह्यांना उशीर व्हायला लागला, त्यामुळे मग हे सगळे निघाले आणि निघण्याच्या आधी आम्ही असे थोडे फोटो वगैरे काढून घेतले एक आठवण म्हणून. सई पहा कशी गोड दिसते, असं मस्त ताज वगैरे घातला होता आणि आधी त्याचे एक्सप्रेशन बघून खूप हसत होती. तर असा होता आजचा संपूर्ण ब्लॉग. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलचे सदस्य व्हा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.